जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आरुळ तालुका शाहूवाडी गावामध्ये समृद्धी गाव अभियान व जलसुरक्षा अभियान अंतर्गत कॅम्प घेतला. यावेळी प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, अटल पेन्शन योजना व सुकन्या समृद्धी योजना या योजनेची व त्यांचे लिकेज करण्यात आले. यासाठी बँक ऑफ इंडिया शाखा शाहूवाडी व पोस्ट ऑफिस आरुळ सहकार्य लाभला. या कॅम्पसाठी मार्गदर्शक करण्यासाठी लीड बँक अधिकारी एल डी एम ऑफिसमधून F L C counsellor Shri Yashwant Pawar व मनीवाईज वित्तीय साक्षरता सेंटर बांबवडेचे मॅनेजर सुभाष पवार, तालुका प्रतिनिधी शाहूवाडी सौ अश्विनी पाटील, तालुका प्रतिनिधी पन्हाळा सौ सुमन पाटील या कार्यक्रमासाठी सहकार्य लाभला. ते B C bank of India शाखा शाहूवाडीच्या सौ रंजना पाटील, पोस्ट ऑफिस शाखा आरुळच्या सौ प्रतीक्षा पाटील तसेच ग्रामपंचायत आरुळचे आभार मनीवाईज वित्तीय साक्षरता सेंटर बांबवडे क्रिसिल फाउंडेशन यां यांना देण्यात आला. यावेळी सरपंच सौ द्रौपदी विलास सोने व त्यांचे पती श्री विलास सोने यांनी तालुका प्रतिनिधी शाहूवाडी सौ अश्विनी पाटील यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. गावातील ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी गावामध्ये फिरून कॅम्प घेतला. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.